या ठिकाणी ग्रामपंचायत धाड येथे मला जवळपास तीन तासापासून ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य यांनी स्वतःला व मला सर्वांना या ठिकाणी कोंडून घेतलेले आहे. त्यांची एकच मागणी आहे की जे काही पंधरा वित्त आयोगातून जे काही तुम्ही कामं केलेली असेल किंवा आता हे डस्टबिनचं वाटप गावामध्ये सुरू होती, या डस्टबिनचे बिलं आम्हाला दाखवण्यात यावे व इतर केलेले कामाचे बिलं आम्हाला दाखवण्यात यावे, त्याचा हिशोब देण्यात यावा. परंतु मी गेल्या एक महिन्याभरापासून या ठिकाणी रुजू झालेलो आहोत आणि रुजू झाल्यानंतर मला फक्त सामान्य फंड व पाणीपुरवठा फंड या दोनच योजनेचा प्रभार या ठिकाणी तत्कालीन ग्रामसेवक श्री रवींद्र बोबडे यांनी दिलेला आहे. बाकी दलित वस्ती सुधार योजना असेल, पंधरा वित्त आयोग असेल किंवा इतर ज्या काही शासकीय योजना असेल, या शासकीय योजनेचा अभिलेखे मला त्यांनी या ठिकाणी दिलेले नाही. याबाबत मी आमचे वरिष्ठ विस्ताराधिकारी टेकाळे साहेब, विस्ताराधिकारी गवते साहेब, त्यानंतर बी डी ओ तायडे साहेब यांच्याशी मी <clears throat> या ठिकाणी बोललेलो की मला या ठिकाणी कोंडून घेतलेले आहे, आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करावी. त्यानंतर मी आमच्या सरपंच मॅडम आहे त्या सरपंच मॅडमना सुद्धा या ठिकाणाहून फोन करून सांगितलं की ग्रामपंचायत सदस्य यांनी मला या ठिकाणी कोंडून घेतलेलं आहे, तुम्ही पण या ठिकाणी यावं किंवा मग बी डी ओ साहेब यांना आपण फोन करून सांगावं. याबाबत मी सरपंच मॅडमना सुद्धा बोललेलो आहे आणि या संदर्भात मी तत्कालीन ग्रामसेवक श्री रवींद्र बोबडे यांना सुद्धा कॉल केला, परंतु त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केलेला नाही. धन्यवाद.
आज मध्ये आम्ही सर्व सदस्य आणि आमच्यासोबत ग्रामविकास अधिकारी इंगळे साहेब, आम्ही आता आज सर्वांनी सर्वांना इथे कोंडून घेतलेलं आहे. धाड ग्रामपंचायतमध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हे ग्रामविकास अधिकारी बोबडे आणि सरपंच यांनी केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी जाब विचारत होतो, परंतु अद्यापर्यंत आम्हाला त्या बाबतीत कोणतंही ठोस जबाब या लोकांनी दिलेला नाही. घनकचरा व्यवस्थापनचे एक कोटी पंचवीस लाख रुपये हे धाड ग्रामपंचायत आलेले होते, त्यापैकी काही पैसे यांनी खर्च केले. पैसे कुठे खर्च झालेले, काय झालेले हे हे कोणी सांगायला तयार नाही. त्याचप्रमाणे मागच्या दोन वर्षाच्या यांनी जे बिल काढलेले धूळ फवारणीचे ते जवळपास दहा लाख रुपये धूळ फवारणीचे बिल काढलेले आहेत. पंधरा त्यामधून जे काम झालेले आहेत जवळपास एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या कामातून झालेला आहे. ग्रामविकास अधिकारी बोबडे यांची बदली व्हायला दीड महिन्याच्या वर कालावधी झालेला आहे, परंतु आजपर्यंत ग्रामविकास अधिकारी बोबडे यांनी पंधरा वित्ताचा कारभार नवीन जे ग्रामविकास अधिकारी आले त्यांच्याकडे सुपूर्द केलेला नाही. कारण की जे त्यांनी जे खोटे काम जे केलेले आहेत किंवा आणखीन जे काही ज्यामध्ये आणखीन मोठा काही भ्रष्टाचार करायचा आहे, सर्व भ्रष्टाचार पैसे आणखीन यांना काढायचे आहेत, असा याच्यामधून हा निर्वाळा होतो. या बाबतीत दोन तीनदा आम्ही बीडीओला भेटलो, ग्रा आपले सी ओ साहेबांना भेटलो, परंतु अद्यापही बोबडे आणि सरपंच यांच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. जोपर्यंत ही कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामविकास अधिकारी आम्ही सर्व सर्व आतमध्येच राहणार आहे. आज उद्या दोन तीन दिवस किती लागले तरी चालेल, पण आम्ही बाहेर येणार नाही. सर्वात मोठी भर म्हणजे या ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत त्यांचे साठ साठ महिन्याचे जी पी एफ खाऊन टाकलेले आहेत. जी पी एफचा तीस तीस हजार रुपयाचे पैसे खाऊन यांनी घेतलेले आहेत, रुपया जी पी एफमध्ये भरलेला नाही. कर्मचारी सुद्धा त्रस्त झालेले आहेत. एक एक दोन दोन वर्षापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी पगारा झालेले नाही. जोपर्यंत हा सर्व प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं चालू राहणार आहे.